एक दिवस एक व्यक्ती हातात एका म्हाताऱ्या बाईचा फोटो घेऊन फिरत असतो. तुम्ही यांना पाहिलंत का असे सगळ्यांना विचारत असतो. तेवढ्यात एक माणूस त्याला सांगतो, इथे जवळच एक वृद्धाश्रम आहे, बघा तिथे जाऊन, भेटेल कदाचित. हे ऐकून त्याच्या मनाला जरा धीर मिळतो. कोण तुम्ही आणि असे एकदम कसे आत आले? तिथल्या वार्डन म्हणाल्या, मॅडम मी हरी, या या बाईचा मुलगा. हातात असलेल्या वर्तमानपत्रात असलेल्या एका बाईचा फोटो दाखवून हरी म्हणतो, या बाई इथे आहेत का मॅडम? तुम्ही यांना ओळखता का मॅडम? हरी लगबगीने म्हणाला, हो आहेत ना त्या इथे. पण त्या तर सांगत होत्या की त्यांना त्यांच्याच मुलाने घरातून हाकलून दिले म्हणून. तुम्हीच का ते? आणि मग आता का आलात इथे? वार्डन म्हणाल्या, नाही मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतो. मी त्यांना हाकलून दिले नाही. ज्याने त्यांना हाकलून दिले तो त्यांचा मुलगा आहे. त्यांचा मुलगा? आणि मग तुम्ही कोण? मॅडम म्हणाल्या, नाही म्हणजे मीही त्यांचा मुलगाच आहे. अहो हे काय बोलता तुम्ही? मुलगा आहे मुलगा नाही, स्पष्ट बोला. मी त्यांचा मुलगाच आहे मॅडम, पण सावत्र. मॅडम तुम्ही बोलवा ना त्यांना, मला भेटायचं आहे. हरी उत्सुकतेने म्हणाला. अहो तुम्हाला थांबावं लागेल थोडा वेळ, आतमध्ये डॉक्टर आले आहेत रुटीन चेकअपसाठी, बसा इथे थोडा वेळ. हरी तिथेच असलेल्या एका बाकावर बसतो. बरं, तुमच्याजवळ काही पुरावा आहे का की त्या तुमच्या सावत्र आई आहेत? मॅडम म्हणाल्या. नाही मॅडम, पण आई नक्की ओळखेल मला. ती लहानपणी मला मारायची, त्या खुणा आजही आहेत माझ्या पाठीवर. मारायची? मॅडम म्हणाल्या. हो ना मॅडम, मी पाच वर्षाचा होतो. माझी आई देवाघरी गेली. माझ्या आईचा मी खूप लाडाचा. मलाही आई खूप आवडायची, पण ती मला सोडून लवकरच गेली देवाघरी. मग बाबांनी दुसरं लग्न केलं माझ्या या आईसोबत. मला आईची खूप आवड होती. मी या आईच्या मागे पुढे आई आई करत फिरायचो. पण मला वाटतं मी तिला आवडायचो नाही. हे मला तेव्हा समजत नव्हतं, आत्ता समजतं. ती मला शाळाही शिकू देत नव्हती. मी चोरून शाळेत गेलो की मारायची. ती मला सारखं का मारायची हे मला कळतच नव्हतं. तितक्यात डॉक्टर बाहेर जाताना दिसले. मॅडम म्हणाल्या, झाली वाटतं तपासणी, मी त्यांना घेऊन येते. थोड्या वेळाने त्याच्या आईला मॅडम घेऊन येतात. बघा कौशल्याबाई, तुम्हाला कोण आलं भेटायला? मॅडम म्हणाल्या.
मला भेटायला? कौसल्याबाई म्हणाल्या. तेवढ्यात हरी पुढे होऊन म्हणाला, आई, मला ओळखलं? मी हरी. हरी? कोण हरी? आई, मी तुझा मुलगा हरी. आईजवळ येऊन त्याला चाचपडून पाहते. हरी, तू इथे कसा? आई, तुझा फोटो आला वर्तमानपत्रात, तू हरवली म्हणून. मी एका किराणा दुकानात काम करतो. तिथे पुड्या बांधताना तुझा फोटो दिसला. मी लगेच ओळखलं आणि तुझा शोध घ्यायचं ठरवलं. पण हरी, मी त्या लायकीची नाही रे. तू इथे मला शोधत आला हे तुझं चांगुलपण आहे. पण मी काय केलं तुझ्यासोबत? लहानपणी तुझा छळ केला, तुला काठीने चपलेने मारलं, तुला उपाशी ठेवलं. एवढंच नाही तर तुला शाळाही शिकू दिली नाही. आज मी तुला शिकू दिलं असतं तर तूही माझ्या मुलासारखा मोठ्या पदावर असता. देवाने माझ्या कर्माचीच फळं मला दिली. माझा मुलगा मला नवसाने पावला होता. त्याचे खूप लाड केले, त्याचे हट्ट पुरवले, त्याला उच्च शिक्षण दिले. आणि त्याने काय केलं? तुझे बाबा गेल्यावर मला घरातून हाकलून दिलं. समाजात बदनामी व्हायला नको म्हणून स्वतःच वर्तमानपत्रात मी हरवल्याची बातमी दिली. आणि मी तुला इतकं छळूनही माझा शोध घेत इथपर्यंत आला. मला चांगलं आठवतं, तुझ्यावर चोरीचा खोटा आरोप लावून मीच घरातून तुला हाकलून दिले तुझ्या बाबांच्या नकळत. तुझ्या बाबांना वाटलं तूच पळून गेला पैसे घेऊन. तेव्हाचा गेला ते आत्ता दिसतो. केवढा मोठा झाला रे. एवढ्या हिऱ्यासारख्या पोराला मी ओळखलं नाही. हो ना आई, तू मला तेव्हा काठीने मारलं होतं. खूप लागलं होतं मला आणि दुखतही होतं. असाच रडत एका दुकानासमोर झोपलो तर एकदम सकाळीच उठलो दुकानाचा मालक आल्यावर. त्या मालकाने माझी विचारपूस केली, मला खायला दिलं, मला दवाखान्यात नेलं आणि मला दुकानात कामसुद्धा दिलं. त्यांनी मला अगदी मुलासारखं सांभाळलं. मी त्यांच्यासोबतच राहायचो, त्यांच्याच घरी. पण माझं लग्न झाल्यापासून त्यांनी मला एक छोटं घर दिलं. मी आणि माझी बायको तिथेच राहतो. आणि मुलं किती आहे बाबा तुला? मला मूल नको आई माझं. मी एक अनाथ मूल दत्तक घेणार आहे काही दिवसांनी. मग आपण सोबत राहू सगळे. सगळे म्हणजे? आई म्हणाली. सगळे म्हणजे तू पण माझ्यासोबत राहणार. आई, किती दिवसांनी तू मला भेटली. आता मी तुला कधीच सोडणार नाही. अरे, पण मी कशी येऊ शकते तुझ्यासोबत? मी किती वाईट वागले. माझा काही हक्क नाही तुझ्यावर. आता माझी मलाच लाज वाटायला लागली.
आई, तू अजिबात मनाला लावून घेऊ नको. मी असताना तुला या आश्रमात ठेवणार नाही. अरे पण तुझी बायको, ती घेणार का मला घरात? आई म्हणाली. का नाही? हरी म्हणाला. जशी मला आईची गरज आहे तशी तिलाही आहे, कारण ती पण अनाथ मुलगी आहे. उलट तिनेच मला सांगितलं, आई भेटल्या की सरळ घरी आणा म्हणून. हे ऐकून आई कळवळून हरीच्या गळ्याला लागली आणि म्हणाली, हरी बेटा, कसे उपकार फेडू मी तुझे? माझ्या पोटच्या गोळ्याने लात मारून घरातून काढले आणि तू माझ्यासारख्या निष्ठुर निर्दयी बाईला इतका जीव लावला आणि मी या स्वार्थात राहिले की मला माझा मुलगा आहे, मला तुझी गरज कधीही पडणार नाही. मला माफ कर हरी. आणि आई रडू लागली. हरी तिचे डोळे पुसत म्हणाला, आई आता रडायचे दिवस संपले, मी आहे ना. असे म्हणून हरी आईला घेऊन निघतो. तेवढ्यात कौशल्याबाईचा मुलगा आणि सून तिथे येतात. तू इथे? कौशल्याबाई रागाने म्हणाल्या. सतीश, कौशल्याबाईचा मुलगा, म्हणाला, हो, मला आपलं जुनं घर आणि शेती विकायची आहे. त्यावर तुझी सही पाहिजे होती. आता तू इथे राहते, बाबा पण गेले, मग घर आणि शेती ठेवून काय करायचं? हे सगळं विकून मी शहरात मोठी जागा घेणार आहे. हवं तर तू पण राहा आमच्यासोबत. अच्छा, तर तू सहीसाठी आला माझ्याकडे, पण तू चुकीच्या ठिकाणी आला. ज्या दिवशी तू घरातून मला काढून दिले त्याच दिवशी तुझे आणि माझे नाते संपले. हे घर आणि शेती मी तुला नाही, माझ्या मुलाला हरीला देणार आहे. कौशल्याबाई ठामपणे म्हणाल्या. हरी हा कोण? सतीश म्हणाला. हाच आहे हरी. कौशल्याबाई हरीचा हात हातात घेऊन म्हणाल्या, हाच तो हरी, माझा सावत्र मुलगा, ज्याला मीच मूर्खपणा करून घरातून काढून दिले होते. आता त्याच कर्माचे फळ भोगते मी, पण दुसऱ्यांदा मी ही चूक करणार नाही. हरीसारखा मुलगा मिळणे कठीण आहे. मी त्याला किती त्रास दिला. माझ्यामुळे आज तो अशिक्षित राहिला, तरीही माझा शोध घेत तो इथे आला. या त्याचा कुठलाही स्वार्थ नव्हता. तुझ्यासारख्या स्वार्थी पोराची गरज नाही मला. आजपासून मी हरीजवळच राहणार आहे. याच्या पुढं तुझं तोंड दाखवू नकोस मला. चल हरी, म्हणून कौशल्याबाई हरीसोबत हरीच्या घरी जातात. कथा आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.